एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर तीन मुलांची एकूण फी किती?
एका मुलाची फी नऊशे रुपये आहे, तर चार मुलांची एकूण फी किती?
एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर पाच मुलांची एकूण फी किती?
एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, सहा मुलांची सहलीची फी एकूण किती?
एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर सात मुलांची एकूण फी किती?
एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर आठ मुलांची एकूण फी किती?
एका मुला मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर नऊ मुलांची सहलीची फी एकूण किती? एका मुलाची फी नऊशे रुपये आहे, तर दहा मुलांची एकूण फी किती? एका मुलाची नऊशे रुपये फी आहे, तर अकरा मुलांची एकूण फी किती? एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर बारा मुलाची एकूण फी किती?
एका मुलाची सहलीची फी नऊशे रुपये आहे, तर तेरा मुलांची एकूण फी किती?